मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का ही व्यक्ती कोण आहे?
हे आहेत दिप्ती जिवणजी. बौद्धिकदृष्ट्या कमजोर असले तरीसुद्धा एक पॅरा ॲथलीट आहेत. पण त्याच्या अगोदर आपण जाणूया की पॅरा ऑलिम्पिक नावाची ही गोष्ट काय आहे, म्हणजे नेमकं काय विषय आहे याचा. तर पॅरा ऑलिम्पिक म्हणजे अपंगासाठी काढलेला एक स्पोर्ट आहे, ज्यामध्ये तुम्ही स्क्रीनमध्ये जे काय पाहता हे सगळेच स्पोर्ट यामध्ये कवर केले जातात. जसं की व्हीलचेअर्स आणि जे अपंगासाठी स्पोर्ट्स आहेत खूप सारे आहेत, त्यांचं नाव इथं मी एक्सप्लेन करू शकत नाही, परंतु तुम्हाला पॅरा ऑलिम्पिकचं म्हणजे नेमकं मिनिंग काय आहे, नेमका विषय काय तेच सांगण्याचा प्रयत्न आहे. तर याबद्दल डिटेल एवढं गरज असेल तर आपण परत एकदा बनवू, पण सध्या तर एवढं माहिती तुमच्यासाठी पुरेसे आहे. आता तुम्ही जे विचार करता ना तेच यांच्यासोबत घडलेलं आहे. ते म्हणजे यांनासुद्धा खूप साऱ्या लोकांचं बोलणं ऐकावं लागलेलं आहे. ते म्हणजे यांच्या फेसवरून खूप सारे लोक यांना जज करत होते की तुझं तोंड माकडासारखं आहे, असं आहे, तसं आहे. त्यांना कोणतंही सपोर्ट मिळाला नाही सुरुवातीला.
परंतु यांच्या शाळेमधील शिक्षकांनी यांना पारखून यांना सपोर्ट केला. यांना बाहेरून म्हणजे फॅमिलीमधून काहीसुद्धा सपोर्ट मिळत नव्हता. त्यांच्या स्किलला बघून ऑर्गनायझेशनने यांना सपोर्ट केला.
आणि अशा प्रकारे त्यांनी पॅरा ऑलिम्पिकमध्ये गोल्ड आणला. आणि बौद्धिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळे त्यांचे कम्युनिकेशन स्किल स्किलसुद्धा खराब होतं, परंतु ते हार मानले नाहीत आणि अशा प्रकारे त्यांनी पॅरा ऑलिम्पिकमध्ये गोल्ड आणला आणि आपल्या देशाचं नाव उंच केलं. That's it. जरा तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, चॅनल नसलं सबस्क्राईब करा. मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर मी या चॅनलचं ओनर नाही, फक्त मी यासाठी काम करतोय. धन्यवाद.